हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून किचन टिप्स पाहणार आहोत. या किचन टिप्स तुम्हाला रोजचा स्वयंपाक बनवताना नक्कीच उपयुक्त आहेत. वाटणाचा मसाला जास्त काळ टिकविण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. पेपर डोसा बनवताना त्यामध्ये उडदाच्या डाळीचे प्रमाण कमी ठेवा, म्हणजे डोसा कुरकुरीत छान होईल. जास्त करून रेसिपीसाठी आपल्याकडे कांदा प्युरी, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो प्युरी गरज लागते. प्रत्येक वेळी प्युरी बनवायला वेळ लागतो, त्यामुळे रिकाम्या वेळेत किंवा सुट्टीच्या दिवशी कांदा, टोमॅटो, आलं लसूण यांची प्युरी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा गरज लागेल तेव्हा वापरू शकता. दूध तापवताना उकळी येण्याआधी आलेला साईचा तवंग चमच्याने बाजूला करावा, म्हणजे दूध वर येत नाही. पावभाजी करतेवेळी त्यात पनीरही टाकावे, भाजी टेस्टी होते. किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, डाग लवकर जातात आणि किचन ओटा देखील स्वच्छ होतो. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा आले वापरू शकता आणि आले पण छान ताजे राहते. जर तुमच्याकडे दही सेट करण्यासाठी विरजण नसेल तर दुधात हिरवी मिरची टाकून ठेवा, दही सेट होईल. तंदुरी रोटी मऊ करण्यासाठी त्याचे पीठ मळत असताना त्यात दही मिसळा आणि कोमट पाणी वापरून पीठ मळा, तंदुरी रोटी सॉफ्ट तयार होईल. बासुंदीला दाटसरपणा येण्यासाठी दूध आटवून झाले की त्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्या दुधात मिसळून ते बासुंदीत घालावे. रसगुल्ल्यासाठी पनीर करताना दुधात लिंबू रस ऐवजी व्हिनेगर घालावे, पनीर जास्त चांगले होते. लिंबामुळे पनीरला पिवळट रंग येतो. कोणताही पुलाव जर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरमध्ये बनवायचा असेल तर अशा वेळेला तांदळाच्या दीडपट पाणी टाकावे, यामुळे पुलाव मोकळा सुळसुळीत होतो. चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटत असेल तर तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणार नाही. जर तुम्ही रात्री कडधान्य भिजत टाकायला विसरलात तर आयत्या वेळी कोमट पाणी करून त्यात 1 तास भिजवा, यामुळे कडधान्य लवकर भिजतात आणि मऊ शिजतात.
ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळ थोडे भाजून घ्यावे व नंतर चटणी बनवावी. चटणी चवीला छान लागते. कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचे डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते. पावसाळ्यात बिस्किट नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यात ठेवावी. बिस्किटाच्या डब्यात साखर ठेवल्याने ती मऊ पडत नाहीत. सुकामेवा थोडासा भाजूनच हवाबंद डब्यात भरून ठेवावा, त्यामुळे तो खवट होणार नाही आणि तसाच कडक राहील. गुळाच्या पोळी करताना पिठात थोडे चणा डाळीचे पीठ मिसळल्याने पोळ्या फुटणार नाहीत व चवही छान येईल. भाजीचा रश्श्यात मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. 5 मिनिटांनी बटाटा काढून घ्यावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. मोदक तळातून तुटू नये यासाठी मोदक उकडायच्या ठेवण्याच्या आधी नेहमी पाण्यातून बुडवून मग ठेवावे. अंडेशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे किंवा दही घालून केकचे बॅटर बनवा. कोणतीही पालेभाजी साफ करण्याच्या अगोदर त्या भाजीची मुळे कापा व नंतर भाजी साफ करा. यामुळे मुळांना असलेली माती निघून जाते व भाजी लवकर साफ होते. गरम गरम इडली पात्रातून बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटपट निघतील. नवीन भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांड्याला गॅसच्या लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा, स्टिकर सहज निघेल. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते.